हॅलो स्टुडंट्स, तुम्ही पाहत आहात LearnWithKomal. आज आपण बघणार आहोत वैचारिक निबंध. वैचारिक निबंधमध्ये काय आहे, आजचा टॉपिक आपला खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, that is साक्षरता एक अभियान. साक्षरता एक अभियान हा टॉपिक खूप अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण मुलांनो साक्षरता म्हणजेच काय की ज्या व्यक्तीला लिहिता वाचता येते त्याला आपण काय म्हणतो, साक्षर असणे किंवा साक्षरता असणे. म्हणजे एखाद्या व्यक्तीला शिक्षण किंवा लिहिता वाचता येणं ही काय आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, जी काय आहे आपल्या भारत देशासाठी, आपल्या स्वतःच्या प्रगतीसाठी, देशाच्या प्रगतीसाठी खूप उपयुक्त आणि गरजेची आहे. तर त्याचं जे काही अभियान आहे त्याच्यासाठी जे काही कामगिरी केली गेली, काही रा काही कार्यक्रम राबवले गेले, त्याचं वर्णन आज आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. आणि हे निबंध तुम्हाला आठ मार्कासाठी दहावी बोर्डाच्या परीक्षेसाठी येणार आहे, तर तुम्ही याची चांगल्या प्रकारे तयारी करू शकता आणि छान प्रकारे तुम्ही या टॉपिकवरती लिहू शकता. चला तर मग आज आपण पाहूया साक्षरता एक अभियान. आपल्या भारत देशाची गौरवगीते गाऊन आपण भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला, पण अजूनही आपण आपल्या देशातील निरक्षरता पूर्णपणे नाहीशी करू शकलो नाही. म्हणजेच काय की आपल्या भारत देशाची गौरवगीतं, भारत देशाने ज्या काही कामगिरी केल्या या सगळ्यांची गौरवगीतं, कौतुकं आपण गाऊन बसलेलोच आहोत आणि या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव देखील साजरा केला. पण आपल्या देशातील निरक्षरता, निरक्षरता म्हणजेच काय की जे अडाणी लोक आहेत, ज्यांना लिहिता वाचता येत नाही, हे आपण पूर्णपणे नाहीसं करू शकलेलो नाही. कारण खेड्यापाड्यातील समाज बराच अंशी निरक्षर आहे. आता आपल्या भारत देशात बरीचशी खेडीपाडी आहेत आणि आपल्या इथला भारत देशातला खेड्यापाड्यातील समाज काय आहे, बऱ्याच अंशी निरक्षर आहे. साक्षरता म्हणजे लिहिता वाचता येणे किंवा शिक्षण घेतलेले असणे. साक्षर व्यक्ती भाषेच्या माध्यमातून ज्ञानार्जन करू शकतो व आपले ध्येय साध्य करू शकतो. भारत लोकशाही राष्ट्र असल्याने येथे साक्षरतेची नितांत आवश्यकता आहे. बघा, साक्षरता म्हणजेच काय तर लिहिता वाचता येणं, शिक्षण घेतलेलं असणं. आणि साक्षर व्यक्ती काय करू शकतो, भाषेच्या माध्यमातून, म्हणजे ज्याला लिहिता वाचता येतं तो भाषेतून काय करू शकतो, ज्ञानार्जन करू शकतो, म्हणजे ज्ञान प्राप्त करू शकतो. आणि आपला भारत काय आहे, लोकशाही राष्ट्र असल्यामुळे आपल्या भारत देशाला साक्षरतेची अत्यंत आवश्यक गरज आहे. भारत बराचसा खेड्यांचा बनला आहे. ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात निरक्षरता आढळते. निरक्षरतेमुळे अंधश्रद्धा फोफावते आणि निरक्षर माणसे आजारी पडल्यावर डॉक्टरकडे न जाता ढोंगी बुवांकडे जातात. आता बघा, ग्रामीण भागात काय आहे, मोठ्या प्रमाणात निरक्षरता आहे आणि निरक्षरता म्हणजेच काय, अडाणी लोक ज्यांना लिहिता वाचता येत नाही, कुठल्याही गोष्टीचं त्यांना नॉलेज नसतं आणि नॉलेज नसल्यामुळे ते काय होतात, पटकन एखाद्या अंधश्रद्धेकडे फोफावले जातात. म्हणजे ढोंगी बाबाकडे जाणं, आजारी पडल्यावर, काही दुखत असल्यावर ढोंगी बाबाकडनं कसले धागे दोरे घेणं आणि कसली राख घेणं, अशा सगळ्या गोष्टी ते करत असतात. पण त्यांना हे नाही कळत. पण त्याच जागी जर एखादा साक्षर व्यक्ती असेल तर तो काय करेल, त्याला काय होतं आहे म्हणून त्याला कोणत्या डॉक्टरकडे गेलं पाहिजे याचं नॉलेज त्याला असतं. मग त्यामुळे काय होतं, त्यांचा आजार वाढतो आणि कारण ते काय करतात, ढोंगी बाबा औषधं न देता गंडे दोरे देतात. आणि त्याचप्रमाणे निरक्षर व्यक्ती म्हटला की पैशांचे व्यवहार, पैशांचे व्यवहार निरक्षर माणसांना कळत नाही. आता जो साक्षरच नाहीये, त्याला लिहिता वाचताच येत नाही, त्याला गणित काय येणार, आकडेमोड काय येणार, त्यामुळे तो काय करतो, त्याला पैशांचा व्यवहार कळत नाही आणि त्यामुळे सावकारांकडून त्यांची फसवणूक केली जाते. आता मुलांना तुम्ही बरेच जुने मूव्हीज वगैरे बघितले असतील तरी तुम्हाला समजेल की सावकार कसे फसवायचे, त्यांच्या जमिनी कसे हडप करायचे, म्हणजे पैसे किती कमी घेतलेले असायचे पण त्या मोबदल्यात किती महाग जमिनी ते सावकाराला देऊन बसायचे. कशामुळे, तर त्यांना गणिताचं आकडेमोडीचं कोणतंच नॉलेज नसल्यामुळे, निरक्षर असल्यामुळे त्यांचा पदोपदी अपमान होतो. शिक्षण नसल्याने त्यांना नोकरी मिळत नाही आणि त्यामुळे उदरनिर्वाहासाठी त्यांच्याकडे पैसेही नसतात. दारिद्र्य, दुःख, उपासमार इत्यादी समस्यांना त्यांना तोंड द्यावे लागते. कायद्याचे ज्ञान नसल्याने त्यांच्यावर झालेल्या अन्यायाचा ते प्रतिकार करू शकत नाही. म्हणजे बघा, आता त्यांना साक्षर नाही आहेत, निरक्षर आहेत, अडाणी असल्यामुळे त्यांना नोकरी नाही, नोकरी नाही म्हणजे उदरनिर्वाहासाठी, पोट भरण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाही आणि त्यामुळे देशातली काय वाढत जाते, दारिद्र्य, दुःख आणि उपासमार इत्यादी समस्यांना त्यांना तोंड द्यावे लागते. आणि त्याचप्रमाणे त्यांना कायद्याचंही ज्ञान नसल्यामुळे काय होतं, बऱ्याच ठिकाणी त्यांची फसवणूक होते, त्यांच्यावर अन्याय होतात, पण हा आपल्यावर अन्याय होत आहे याचंच त्यांना ज्ञान नसतं. त्यामुळे ते काय करतात, अन्याय आणि अत्याचार मूकपणे सहन करतात. बघा तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी म्हटलेलंही आहे, काय म्हटलेलं आहे, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. म्हणजे विद्येविना, ज्याला विद्या नाही, ज्याच्याकडे नॉलेज नाही, शिक्षण नाही, त्याची मती गेली, बुद्धी गेली आणि बुद्धी गेली तर गती गेली, प्रगती गेली. ज्याच्याकडे बुद्धी नाही तो कोणत्याही गोष्टीची, कुठल्याही याची प्रगती करू शकत नाही, विकास करू शकत नाही. आणि वित्तविना शूद्र खचले, सगळं काही नाहीसं झालं. अशा प्रकारे अविद्येने अनर्थ केले, म्हणजे शिक्षण नसल्यामुळे काय झालं, अनर्थच घडले, चांगलं काही झालंच नाही. वाचाल तर वाचाल असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील म्हटलेलं आहे. बघा मुलांनो, वाचाल तर वाचाल म्हणजेच काय की जर तुम्ही वाचन कराल, तुम्हाला नॉलेज असेल, वाचत राहिला, पुस्तकं वाचत वाचून वाचली तर तुम्हाला काय होणार आहे, त्याचं नॉलेज मिळणार आहे आणि मगच तुम्ही भविष्यात वाचू शकणार आहेत किंवा स्वतःला वाचवू शकणार असाल, जरच तुम्हाला साक्षरता असेल, तुमच्याकडे नॉलेज असेल, लिहिता वाचता येत असेल तरच.
साक्षरता ही सामाजिक आर्थिक प्रगतीची गुरुकिल्ली आहे. साक्षरता म्हणजे एज्युकेटेड असणं ही सामाजिकरित्या, त्याचप्रमाणे कशी म्हणजे स्वतः तर प्रगती होते आपली, पण सामाजिकरित्या देखील आर्थिक प्रगतीची म्हणजे फायनान्शियली चांगलं होण्याची गुरुकिल्ली आहे. विद्याधन हे सर्वश्रेष्ठ धन आहे. जीवन उजळून टाकणारा तेजोमय ज्ञानदीप प्राप्त करण्यासाठी एकाग्रता, प्रयत्न व जिद्द या त्रिगुणांची गरज असते. आपल्याला जर आपलं जीवन उजळून टाकायचं आहे, प्रगती करायची आहे, तेजोमय करायचं आहे, तर आपल्याला ज्ञान प्राप्त करण्यासाठी काय असली पाहिजे? आपल्यामध्ये एकाग्रता असली पाहिजे, प्रयत्न, एखादी गोष्ट काय येत नाही याच्यासाठी प्रयत्न करणं असलं पाहिजे आणि जिद्द, कोणतीही गोष्ट सोडून न देता जिद्द या त्रिगुणांची गरज तुम्हाला आहे. जो कोणी विद्यादेवीची आराधना करतो त्या भक्तावर विद्यादेवी प्रसन्न होते. सरस्वतीच्या कृपाप्रसादामुळे सारी सुखे त्याला प्राप्त होतात. आता जो कोणी विद्यादेवीची आराधना करतो म्हणजेच काय, जो अभ्यास करतो त्या भक्तावर विद्यादेवी, जो अभ्यास करतो त्याला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे येणारच आहे, तो कुठेही अडकणार नाही. म्हणजेच काय थोडक्यात की सरस्वती काय असते, कृपाप्रसादामुळे त्याला सगळी सुख देते. राजा फक्त स्वदेशात पूजिला जातो, पण विद्वान माणसाचा सर्वत्र सन्मान केला जातो. आता बघा, एखाद्या राज्यात जर राजा असेल तर तो त्या राज्यापुरता, त्या त्याच्या देशापुरता पूजा करतात लोक त्याची, म्हणजे त्याला मान दिला जातो. पण जर एखादा विद्वान असेल, शिकलेला माणूस असेल तर त्याला सर्वत्र, म्हणजे तो त्याच्या राज्याच्या बाहेर गेला, त्याच्या प्रजेपासून लांब जरी गेला, कुठे दुसऱ्या देशात जरी गेला तरी त्याला मान मिळणार आहे, कारण तो काय आहे, विद्वान आहे, शिकलेला महान आहे. एकेकाळी आपला देश अखिल विश्वात ज्ञानाबाबत सर्वश्रेष्ठ मानला जात असे. विदेशातील अनेक प्रवासी ज्ञानोपासनेसाठी भारतात येत असत. तक्षशिला, नालंदा येथील ग्रंथालये जगत विख्यात होती, पण पुढे ज्ञानोपासनेला ओहोटी लागली. म्हणजे एकेकाळी आपल्या भारत देशात लोक ज्ञान घेण्यासाठी भारतात येत होते, शिक्षण घेण्यासाठी भारतात येत होते आणि आपली जी काही ग्रंथालये आहेत तक्षशिला, नालंदा ही सुद्धा जगत विख्यात होती, म्हणजे जगात प्रसिद्ध होती. पण पुढे ज्ञानोपासनेला ओहोटी लागली. पुढे काय झालं, लोक ज्ञानापासून ओहोटी लागली, म्हणजे ज्ञानापासून वंचित राहायला लागले. मग देशाच्या प्रगतीसाठी तेथील नागरिक सुशिक्षित, सुसंस्कारित व उत्पादनक्षम असणे आवश्यक असते. तुम्हाला जर देशाची प्रगती करायची, कुठल्याही देशाची प्रगती होण्यासाठी आधी तिथला नागरिक हा सुशिक्षित असला पाहिजे, त्याला नॉलेज असलं पाहिजे, त्याचप्रमाणे तो सुसंस्कारित देखील असला पाहिजे आणि त्याच्याकडे उत्पादनक्षम देखील असणे आवश्यक आहे.
शिक्षणाची संधी सर्वांना उपलब्ध व्हायला पाहिजे. जुन्या परंपरेने स्त्रियांना दुय्यम स्थान दिले होते, त्यामुळे पाश्चात्य स्त्रियांच्या तुलनेत भारतीय स्त्री मात्र फार मागे पडली आहे. आता जुन्या परंपरेने म्हणजे पूर्वी आपल्याकडे मुलींना शिकवलं जात नसायचं, त्यांचं फक्त त्यांना एक मर्यादा दिली होती की चूल आणि मूल, म्हणजे फक्त घरातली चूल म्हणजे अन्न शिजवणं आणि मूल सांभाळणं एवढीच त्यांची मर्यादा होती. यापुढे त्यांना कोणत्याही गोष्टीचा अधिकार नव्हता, शिक्षणाचा तर मुळीच अधिकार नव्हता. त्यामुळे पाश्चात्य देशातल्या स्त्रिया काय झाल्या, भारतीय स्त्रियांपेक्षा बऱ्याच प्रमाणाने पुढे गेल्या. पण नंतर जेव्हा आपल्या भारतीय स्त्रियांना शिकण्याची संधी दिली तेव्हा पुढे हळूहळू प्रगती होत गेली. म्हणजेच काय की मुला इतके मुलीलाही शिक्षण देणे आवश्यक आहे. एक स्त्री शिकली तर ती आपल्या कुटुंबाला चांगले मार्गदर्शन करते, कुटुंब सुशिक्षित व सुखी होऊ शकते. जर घरातली स्त्री शिकली तर ती आपल्या लहान मुलांना सगळ्यांना काय करू शकते, घरच्या घरी शिक्षण देऊ शकते, त्यांना चांगले मार्गदर्शन करू शकते. कारण चांगलं वाईट आणि शिक्षणाचं महत्त्व मेन त्या स्त्रीलाच अस असणार आहे तिच्याकडे. त्यामुळे ती समोरच्याला काय करू शकते, चांगलं मार्गदर्शन करू शकते आणि स्वतःच्या कुटुंबाला सुशिक्षित ही बनवू शकते. तळागाळापर्यंत साक्षरता पोहोचली पाहिजे. तळागाळापर्यंत म्हणजेच काय की जितकी खोलवर साक्षरता पोहोचेल त्याला म्हटलं जातं तळागाळापर्यंत साक्षरता पोहोचली पाहिजे. आपल्या भारतात बालकामगार मोठ्या प्रमाणात आहेत. गरिबीमुळे कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी त्यांना काम करावे लागते आणि त्यामुळे ते शिक्षणापासून वंचित राहतात. बघा, साक्षरता नसल्यामुळे, निरक्षर असल्यामुळे त्या घराचा उदरनिर्वाह होणेही कठीण जाते आणि मग त्या घरातील जे काही बाल आहेत, बालक आहेत, लहान मुलं आहेत त्यांना काम करावं लागतं. मग हे बालकामगार काय करतात, कामं करतात आणि गरिबीमुळे त्यांना कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी शिक्षणापासून लांब राहून कामासाठी लवकर बाहेर पडावे लागते आणि असंच ते निरक्षरच राहतात आणि पुढे त्यांची प्रगती देखील तशीच होते की त्यांना प्रगतीच करता येत नाही, कारण त्यांच्याकडे शिक्षणच नसतं. मग अशा प्रकारे देशाची काय होत जाते, अजूनच देशामध्ये निरक्षर लोकांचं प्रमाण वाढतं. कवी कुसुमाग्रज म्हणतात, प्रत्येक कळीला जन्मसिद्ध हक्क आहे फुलण्याचा. आता बघा, कवी कुसुमाग्रजांनी काय म्हटलेलं आहे की प्रत्येक कळीला जन्मसिद्ध हक्क आहे फुलण्याचा, म्हणजे प्रत्येकाला शिकण्याचा अधिकार आहे. प्रत्येक कळीला म्हणजे लहानातल्या लहान मुलापासून मोठ्यापर्यंत सगळ्याला शिकण्याचा अधिकार आहे, हक्क आहे. प्रत्येक मुलाला शिक्षण मिळालेच पाहिजे. साक्षरतेची गंगा देशभर व्हायची असेल तर प्रौढ शिक्षणाला गती मिळायला हवी. पहा मुलांनो, प्रौढ शिक्षण म्हणजेच काय की जे घरातले आपले वयस्कर असतात, मोठे असतात, वडीलधारी असतात, त्यांना पूर्वी शिक्षण मिळालेलं नाही आहे, पण त्यांना आत्ता देखील या शिक्षणाची गरज आहे, कारण आत्ता त्यांनी शिक्षण घेतलं, प्रौढ वयात जरी शिक्षण घेतलं, त्यांना थोडं लिहिता वाचता आलं तर त्यांना शिक्षणाचं महत्त्व कळेल आणि त्याप्रमाणे ते त्यांच्या येणाऱ्या पुढच्या पिढीला त्याचं इम्पॉर्टन्स, महत्त्व पटवून सांगतील आणि शिक्षणासाठी उत्स्फूर्त करतील. ग्रामीण भागात शाळांची संख्या वाढली पाहिजे. शिक्षणाचे सार्वत्रिकरण व्हायला हवे. सर्व शिक्षा अभियान चांगल्या प्रकारे राबवले गेले पाहिजे. आता आपल्या इकडे ग्रामीण भागात बऱ्याच वेळा शाळा कमी असतात, त्यांना येण्याजाण्याची सोय नसते, यामुळे खेड्यापाड्यात काय होतं, शिक्षणापासून बरीचशी मुलं काय होतात, वंचित राहतात. पण आपलं जे सर्व शिक्षण अभियान आहे ते चांगल्या प्रकारे राबवले गेलं पाहिजे, because each one teach one यासारख्या मोहिमा राबवल्या गेल्या पाहिजेत. प्रत्येकाला शिक्षण हे मिळालं पाहिजे. सुरक्ष सुशिक्षित नागरिक योग्य प्रकारे मतदान करून सुयोग्य नेता निवडू शकतील. आता जो एज्युकेटेड आहे, ज्याला सगळ्या कायद्याचं नॉलेज आहे, तो काय करेल, योग्य प्रकारे मतदान करून योग्य तो योग्य त्या नेत्याला निवडून देईल. भारत साक्षर झाला तरच समर्थ होईल. संपूर्ण साक्षरतेच्या आधारावरच भारतातील लोकशाही टिकेल व बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो हे साने गुरुजींचे स्वप्न सत्यात उतरेल. म्हणजे जर भारत साक्षर झाला तरच तो बलवान होणार आहे, सा स त्याचप्रमाणे काय होणार आहे, समर्थ होणार आहे. मग त्याच्यासाठी लोकशाही टिकवण्यासाठी आणि बलसागर भारत हो म्हणजेच काय, पूर्ण सागरासारखं बळ माझ्या भारतात आलं पाहिजे, समुद्रासारखं, सागर म्हणजे समुद्रा इतका बलवान माझा भारत झाला पाहिजे आणि विश्वात शोभून राहिला पाहिजे, या जगात तो शोभून दिसला पाहिजे. हे साने गुरुजींचं स्वप्न जर सत्यात उतरवायचं असेल तर त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, आपल्या देशातील दारिद्र्य नाहीत्य नाहीसं करण्यासाठी, गरिबी हटवण्यासाठी सुरुवातीला साक्षरता आणली पाहिजे, म्हणजेच तळागाळापर्यंत शिक्षण हे पोहोचलं पाहिजे. कळाले मुलांनो? तर साक्षरता एक अभियान म्हणजे साक्षरता असणं, शिक्षण घेणं ही बाब खूप महत्त्वाची आहे आणि आपल्या देशाच्या प्रगतीसाठी हे अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येक कळीला, म्हणजे जसं कुसुमाग्रजांनी म्हटलेलं आहे की प्रत्येक कळीला काय आहे, फुलण्याचा हक्क आहे, शिक्षण घेण्याचा हक्क आहे. शिक्षणामध्ये मुलगा मुलगी असा भेदभाव न करता लहान मुलांपासून प्रौढांपर्यंत शिक्षण हे पोहोचलं पाहिजे. चला तर मुलांना, लवकरच आपण नेक्स्ट निबंधाकडे वळूया. Thank you.